नमस्कार. आपल्या दमदार भूमिकेने अख्ख्या बॉलिवूडवर राज्य करणारे धर्मेंद्र यांना आज कोणत्याही ओळखीची गरज नाही. त्यांनी चित्रपटसृष्टीला दिलेला योगदान खूपच मोठं आहे. धर्मेंद्र यांचा उत्साह तरुण कलाकारांनाही लाजवेल असा आजही आहे. मात्र नुकतंच त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी व वाईट दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना मुंबईतल्या एका डोळ्याच्या दवाखान्याजवळ स्पॉट करण्यात आलं आहे. त्यांच्या एका डोळ्याला पट्टी असल्याचं दिसून आलं आहे. हे बघून चाहते काहीसे घाबरले. एकोणनव्वद वर्षीय धर्मेंद्र यांच्या डोळ्याची शस्त्रक्रिया झाली आहे. एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान वाऱ्यासारखा व्हायरल होत आहे, ज्यात धर्मेंद्र म्हणत आहेत की माझ्यात खूप ताकद आहे, मला अजूनही ते माहीत आहे. मात्र व्हिडिओ बघताच त्यांचे करोडो चाहते चिंतेत पडले आहेत. धर्मेंद्र यांची प्रकृती ही खूपच खालावली असून त्यांना आता चित्रपटसृष्टीला कायमचा निरोप घ्यावा लागत आहे. तर अभिनेते धर्मेंद्र हे लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.